पुढच्या बातमीकडे वळूया. उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार भाजपमध्ये जाणार आहेत. भाजपचा Congress ला आणि राष्ट्रवादीला धक्का देण्यात आलाय. कुणाल पाटील आणि अपूर्व हिरे हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील. धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील आणि अपूर्व हिरे हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. येत्या दोन दिवसामध्ये हे दोन्ही माजी आमदार भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती आहे. उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार हे भाजपमध्ये जाणार आहेत. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, दोन माजी आमदार हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि यामुळे राजकीय गणित उत्तर महाराष्ट्रातली कशी बदलतील?
एक महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण नाशिक शिक्षण मतदारसंघाचे माजी आमदार अपूर्व हिरे आणि धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील हे दोघंही भाजपमध्ये जाणार आहेत अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. येत्या दोन दिवसात मुंबईमध्ये हे संपूर्णपणे प्रवेश होईल असंही माहिती मिळते. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते असतील किंवा शक्ती प्रदर्शन करत हे दोन महत्वाचे नेते, एक नाशिक आणि एक धुळ्याचे, हे दोघंही भाजपमध्ये हे जाणार आहेत. तर आगामी महापालिका निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या आधीच भाजप, शिवसेना या दोन्ही पक्षामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना आपल्याला बघायला मिळते. कालच ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे हे शिंदेच्या शिवसेनेत गेलेले होते. त्यांच्या सोबत जवळपास आठ माजी नगरसेवकांनी काल शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं आपण बघितलेलं आहे. या सगळ्या घडामोडीनंतर आता दोन जे माजी आमदार आहेत, धुळे आणि नाशिक, हे दोघंही भाजपमध्ये जात आहेत. त्यामुळे निश्चितच गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या इन्कमिंगमुळे महायुतीची ताकद एकूणच वाढताना बघायला मिळते.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील वेळोवेळी जाणून घेऊ.